जानेवारी अखेरीस भाजपच्या लोकसभेची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता. एकशे साठ उमेदवारांची घोषणा होणार. राज्यातील चार जागांचाही समावेश. महाराष्ट्रातून मोदींनी फुंकलं लोकसभेच्या प्रचाराचं रणशिंग. नाशिकमध्ये भव्य रोड शो करत शक्ती प्रदर्शन, तर नवी मुंबईतही भव्य कार्यक्रम. अटल सागरी सेतूचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण. मुंबई ते नवी मुंबई अंतर केवळ वीस मिनिटांमध्ये पार करता येणार. उद्यापासून वाहतूक सुरू होणार. घराणेशाहीच्या राजकारणामुळे देशाचं नुकसान. नाशिकमधल्या युवा महोत्सवातून मोदींचा हल्लाबोल, तर तरुणांनी राजकारणामध्ये येण्याचं केलं आवाहन. नाशिकमधल्या काळाराम मंदिराची मोदींकडून साफसफाई, तर भजन आणि कीर्तनामध्ये दंग झाले मोदी. भंडारा आणि गोंदियामध्ये राष्ट्रवादी नेहमीच मजबूत स्थितीमध्ये असल्यानं आमचा दावा कायम राहणार, प्रफुल्ल पटेलांचं वक्तव्य. स्वतः लढण्याची केली इच्छा व्यक्त. जागा वाटपाबाबत वंचित सोबत काँग्रेस चर्चा करणार नाही. पवार आणि ठाकरे गटावर चर्चेची जबाबदारी, सूत्रांची माहिती. आणि जरांगे पाटलांना मुंबई हायकोर्टाचा दिलासा. मुंबईतील सभेविरोधात केलेली याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळली.